श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यांचं नेतृत्व आणि सामाजिक कार्य लक्षात घेता समर्थक आणि कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियासह प्रिंट मीडियामध्ये शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. शहर आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात बॅनर्स लावण्यात आले असून काही कुटुंबांनी तर स्वतःच्या घरावर देखील शुभेच्छांचे बॅनर्स लावले आहेत. माने हे दक्षिण सोलापूर, मोहोळ व उत्तर सोलापूर तालुक्यांमध्ये लोकप्रिय असलेले मास लीडर म्हणून ओळखले जातात. त्यांच्या समर्थकांची जिल्हाभरात मोठी संख्या असल्यानं वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यावर शुभेच्छांचा जोरदार वर्षाव होत आहे. दरम्यान माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एका मानांकित स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली पूर्ण पानाची जाहिरात सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. या जाहिरातीत दिलीप माने, पृथ्वीराज माने यांच्यासोबत अक्कलकोटचे भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचाही फोटो झळकत आहे. मालक वाढदिवस शुभेच्छा असा मजकूर या जाहिरातीत लिहिण्यात आला आहे, तर जाहिरातीखाली केवळ आपला शुभचिंतक असा उल्लेख करण्यात आला आहे. या जाहिरातीच्या पार्श्वभूमीवर आणखी एक लक्षवेधी बाब म्हणजे दिलीप माने यांच्या पाठीमागे विधानसभेचा फोटो झळकत आहे. त्यामुळे त्यांच्या राजकीय वाटचालीबाबत विविध चर्चांना उधाण आलं आहे. जाहिरात कोणी दिली, हा शुभचिंतक कोण आहे आणि या जाहिरातीचा उद्देश नेमका काय, हे सर्व प्रश्न सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.